नमस्कार, मी सागर किसन कुटे, राहणार पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आमची द्राक्ष शेती आहे. मी स्वतः BE civil engineer आहे. 2017ला मी पास आउट झालो आहे आणि त्यानंतर घरची शेती असल्यामुळे एक आवड होती. त्यानंतर मी शेती करण्याचा निर्णय घेतला आणि 2021मध्ये आम्ही द्राक्ष शरद नावाच्या व्हरायटीची आणि मामा जम्बो नावाच्या व्हरायटीची लागवड केली. त्यानंतर वडीलही शेती करत होते, तेही खूप छान पद्धतीने शेती करतात. त्यांच्याच हाताला हात धरून मीही शेती क्षेत्रात उतरण्याचा हे केलं. आम्हाला खूप समस्या येत होत्या. Agrisearch Indiaच्या टीमशी आमचा संपर्क झाला. त्यांच्या जे Agrisearchचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्या प्रॉडक्ट्सचा खूप सारा फायदा झाला. इवन उत्पादनामध्ये किंवा क्वालिटीमध्ये खूप सारा फरक जाणवला आणि त्या प्रोडक्ट्समुळे आम्हाला खूप साऱ्या पद्धतीने फायदाही झाला. आणि फायदा असा झाला की आमच्या मण्यांची साईज, घडांची लेंथ, जे पॉईंट आहेत ते खूप छान तयार झाले. आणि आता तुम्ही पाहतच असाल आमच्या बागेत एकसारखं सगळं काम आहे. आणि बागेमध्ये अनेक प्रकारच्या समस्या होत्या, पण त्या समस्यांना तोंड देण्याकरिता Agrisearchचे जे प्रोडक्ट्स आहेत ते आम्हाला खूप फायदेशीर ठरले. आणि शेवटपर्यंत आम्ही ते यूज केलेत. तर त्यात स्टार्टिंगला आमचं झिंकाबोर, कॅल्मिनो आणि मॅग्नेशियम सल्फेटचा जो कॉम्बिनेशन आहे तर तो खूप छान आहे. तो 4 mm पासून तर तुमच्या 8 mm होईपर्यंत मण्याची साईज, तर ते एक 8-8 दिवसाने ते स्प्रे गेले पाहिजेत. तर त्या स्प्रे गेल्यानंतर तुमच्या मण्यांमध्ये म्हणजे जे पॉईंट आहेत ते तयार व्हायला खूप फायदा होतो. त्यानंतर तुमचं प्रोबिऑन असेल, प्रोबिऑन तुमच्या फॉलिअर ॲप्लिकेशन किंवा तुमच्या सॉईल ॲप्लिकेशनमधून दिलं तर खूपच चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होते नंतर. त्यानंतर तुमचं मिंगल असेल, मिंगलमध्ये वापरल्यानंतर खूप सारे फरक जाणवतात. मिंगलसारखं प्रॉडक्ट खूप छान आहे, सगळ्यांनी यूज करावं. आणि त्यानंतर तुमचं एक Agrisearch Indiaचं एक ॲप्लिकेशन आहे, ते असं की कॅल्शियम, ॲग्रीप्लेक्स OA आणि बोरान. त्या ॲप्लिकेशनचा मला खूप फायदा झाला, कारण की जमिनीतले जे इतर जे मायक्रोन्युट्रियंट्स किंवा जे काय असेल ते अपटेक करण्यासाठी ॲग्रीप्लेक्स OAचा कॅल्शियममधून देताना खूप फायदा होतो. आणि बाकी तुम्ही पाहतच असाल की बागेमध्ये खूप सारे त्याचे रिझल्ट्स जाणवतात. बंच एकसारखे आहेत, घडांची लेंथ एकसारखी आहे, पॉईंट एकसारखा आहे, कुठेही असं कमी जास्त नाही आहे. मला सायझिंगसाठी खूप प्रॉब्लेम येत होता. मी पॅशन आणि फ्रूट मॅजिक यूज केलं सायझिंगसाठी आणि युनिफॉर्म कलर डेव्हलपमेंटसाठी मी फ्रूट मॅजिक आणि K2 vibrant use केलं.
त्यांनी तुम्ही पाहू शकता की खूप चांगल्या प्रकारे कलर आला आहे आणि प्रत्येक घडामध्ये जी शायनिंग किंवा लस्टर आहे ती एकसारखी दिसते. त्याचा Agrisearch Indiaच्या या प्रोडक्ट्सचा खूप सारा मला फायदा झाला.